महिने इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी या लोकसभेचा निवडणुकीमध्ये या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आणि सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, RPI, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड, आप पार्टी अशा सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी मिटिंगा होत आहेत आणि दिवस रात्र मला वाटतं हे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी काम करत आहेत. आणि आता हा जो टप्पा चालू आहे हा दुसऱ्या टप्प्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये पूर्ण होईल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये परत एकदा हे सुरू होईल. आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची सुद्धा ठाण्याला जाहीर सभा इकडे होणार आहे. उद्या आम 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 आदमी पार्टीचे संजय सिंग या ठिकाणी ठाण्यामध्ये येत आहेत. अशा पद्धतीने सर्व पक्षाचे नेते आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते असतील, असे सर्व नेते मंडळी याला उपस्थित राहणार आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल, इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून जवळजवळ 64च्या वरती त्या ठिकाणी मिटिंगा आतापर्यंत झालेल्या आहेत आणि सर्व ठिकाणी शिस्तबद्ध कार्यक्रम चालू आहे आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते दिवस रात्र मेहनत करत आहेत. त्यामुळे विजय हा सोपा आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा मला खासदार म्हणून या ठिकाणी ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर येथील नागरिक मला निवडून देतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. साधारणपणे हे म्हणण्यापेक्षा प्रत्येक पक्षाला त्यांच्या पक्षाची ध्येय धोरणं राबवण्याचा हक्क आहे आणि ते मला वाटतं ते निभवतात, एवढाच विषय. ते काय बोलतात त्याला उत्तर देणं मी बंधनकारक नाही, परंतु एकच सांगतो, आता तुम्ही बघितलं असेल नवी मुंबईमध्ये किती सभा झाल्या, उद्धव साहेबांची सभा रेकॉर्ड ब्रेक झाली, सर्व सभा आता आज इथलीच म्हणा ना, आज मैदानामध्ये मुंगी शिरायला जागा नव्हती. त्यामुळे ते काय बोलतात हे महत्त्वाच्या पेक्षा तुम्ही 4 तारखेला काय होईल ते बघा. घोडा मैदान जवळ आहे आणि नक्की तुम्हाला दिसेल.
हो विचारायची.
आता ते काय बोलतात मी तुम्हाला तेच सांगतोय, ते काय बोलतात थोडं बोलणं त्याला उत्तर द्यायला मी काय बांधील की नाही, परंतु एकच सांगतोय की आज ज्या पद्धतीने आज पक्ष चोरणं, पक्षाचं चिन्ह चोरणं, नेते चोरणं अशा पद्धतीने हे जे काय चालू आहे, हा महाराष्ट्र एक सुसंस्कृत हे आहे आणि या ठिकाणी आज या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये खास करून या मिंदे गटाच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाकल्या जात आहेत आणि तुम्ही इकडे या आणि आमच्या वॉशिंग मशीनमधून आम्ही तुम्हाला हे करतो आणि अशा सर्व भ्रष्टाचारी लोकांना त्या ठिकाणी त्यांनी घेतलेलं आहे पक्षामध्ये. आज इक्बाल मिर्ची सारख्या ज्या ह्याच्यामध्ये आरोप असणाऱ्या माणसाला सुद्धा त्या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजे आज जे काय चाललंय ना, ही जनता बघते आणि जनता 20 तारखेला दाखवेल आणि 4 तारखेला तुम्हाला त्याचा रिझल्ट बाहेर येईल.
ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्मान्य राजनजी विचारे यांच्या प्रचारार्थ इथं सभा झाली. आपण सगळे साक्षीदार आहात. जनमानसांचा प्रचंड उत्साह आणि प्रचंड प्रतिसाद हे सांगतोय की सन्मान्य राजनजी विचारे या लोकसभेला पुन्हा एकदा हॅट्रिक करतील आणि ठाणेकरांच्या सेवेसाठी खासदार म्हणून निश्चितपणे पुन्हा रुजू होतील. खरं तर गेली 10 वर्ष त्यांनी जे इथं काम करून ठेवलंय, रस्त्यापासून रेल्वे स्टेशनपर्यंत, पाण्यापासून ते अगदी उद्योगांपर्यंत आणि पोरांपासून थोरांपर्यंत, अगदी मग ते आरोग्य सुविधा असेल किंवा क्रीडा संकुल असेल, या सगळ्याची जाणीव इथल्या सर्वसामान्य माणसाला आहे. आणि खरं तर विकास कामांच्या बळावरच राजनजी विचारे निश्चितपणे हॅट्रिक करतील. या पद्धतीचं यश मिळताना दिसत आहे. ही निवडणूक आता जनतेनंच हातात घेतलेली आहे, त्यामुळे निश्चितपणे तुम्हाला बदल दिसेल आणि 35च्या पुढं महाविकास आघाडी निश्चित या जागांवर विजयी होईल.